सहारे तुझी भरणी मिर गृहिणी शिडी मिंडी जटा लागल बाळा वगैरे.
महाराज.
सहारे मिरगाचं पाणी चार खंडात पडल, जनते समाधान होईल बाळा वगैरे. सहारे मिरगाची वल अर्धडाची वात, तो हातात कासरा धरी, तळ हातावर भाकर घेईन, जो पेरणी करी तो शियाराला सवाशीर काढेल बाळा वगैरे.
महाराज.
सहारे राहिली सायली, चुकली वाकली, आदळाचा पाऊस पडल, कावराचे वापन पेरून निघल बाळा वगैरे.
महाराज.
अशी बाजरीची कृती लोक हलल बाळा वगैरे. सहारे राज कवर परस कवर तीन खंडात पडतील, चौथ्या खंडात आला आलं गेलं गेलं बाळा वगैरे. सहारे असळ का मगा दोन खंडात पडतील, दोन खंडात दुपारच्या पाहुण्यात बाळा वगैरे.
महाराज.
सहारे उत्तरा पूर्वा चार खंडात पडतील, चारी कोपर भिजतील, रबीची साधनुका होईल, दोन पिकाचा निवाडा होईल बाळा वगैरे.
महाराज.
सहारे हत्तीचं पाणी तीन खंडात पडल, चौथ्या खंडात साधारण पडल बाळा वगैरे.
महाराज.
सहारे पराग भाग एका कोपऱ्यावर 1.5 महिन्याचा कडा पडल बाळा वगैरे. एका कोपऱ्यावर 1.25 महिन्याचा कडा पडल बाळा वगैरे. एका कोपऱ्यावर 1 महिन्याचा कडा पडल बाळा वगैरे. एका कोपऱ्यावर बळीच्या गाथा काय परत नाही बाळा वगैरे. सहारे धारण आली चाली अशी तशी 2 महिने कडे जायला बाळावर.
महाराज.
कड्याची सोबत एका कोपऱ्यावर 1.5 शेर कडल जायला बाळावर. एका कोपऱ्यावर 1.25 शेर कडेला जायला बाळावर. एका कोपऱ्यावर 1 शेर 0.75 शेर कडेला जायला बाळावर. एका कोपऱ्यावर हरणाचा दुष्काळ होईल, त्याचा वारा सुटल, कानानं ऐकाल पण दृष्टी काय पडायचं नाही बाळावर. सहारे रोग गाई गुराला, शेळी मेंढीला त्यांच्या मागला हटलाय बाळावर. मनुष्याच्या माग खाता पिता आटापिटा हाय बाळावर. सहारे राजिक देवी आलाल गेलं गेलं, बहु दिवस गेलं, थोडे दिवस उरलाच बाळावर. ज्याची गादी त्याला मिळल, गादीचा मालक गादी होईल. कुणीकडे येईल कुणीकडे जाईल दृष्टी काय पडायचं नाही बाळावर. सहारे पणात दांडा जमल, थराचा गोंडा थराव बसल, शिपायाची रोटी पिकल, सरमानाची पिंडी बाशिंग बांधून देवाऱ्या बसल बाळावर. सहारे लय सांगितलंय म्हणून दगदग कराल तर करू नका. जुळीतला तुकडा, चंबूतलं पाणी, झाडीची सावली, दोन्हीची राख्या घेऊन जनता जतन करेल बाळावर.